राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांचे गेल्या पंधरा दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. आज जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे शेकडोंच्या संख्येने जमून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. पाहूयात.
आम्हाला सेवेत सामावून घ्यावे, तुटपुंज मानधन परवडणारे नाही, अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत, काम बंद आंदोलन करणे आम्हाला परवडणारे नाही, परंतु आमचा नाईलाज आहे, सरकारने दिलेले शब्द आणि आश्वासन पाळावेत, या एकमुखी मागणीला घेऊन जोरदार आंदोलन यावेळी करण्यात आलं.
आहे.
आमच्यावर अवलंबून जेवढ्या गोष्टी तेवढ्या
नागरिकांचा खोळंबा होतोय तुमच्यामुळे, त्यांचे हाल होत आहेत, हा एक प्रश्न आहे आणि ही वेळ तुमच्यावर का आली याच्यावर बोला.
आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जवळपास आमचे पंचवीस वर्षापासून का क- सहकारी अं, तात अं, थोड्या तात्पुंजा मानधनावर काम करत आहे. आजची जी आपली <clears throat> दैनंदिन जीवनात बघितलं तर महागाई इतकी वाढलेली आहे का आमच्या मुलांचं, आमच्या कुटुंबाचं त्याच्यामध्ये एवढ्या पगारात आमचं भागत नाही आहे. त्यामुळं आम्हाला आज हा निर्णय घ्यावा लागला आहे का आम्ही उपोष आंदोलन आंदोलनमध्ये सामील झालोय. चोवीस मार्च चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी मा माझे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी आमचे ज्यांचे दहा वर्ष पूर्ण झाले त्या कर्मचाऱ्यांना सरसकट समायोजन करून घेण्याचा जी आर काढलेला आहे. परंतु सतरा महिने उलटूनही त्या जी आरची अंमलबजावणी झाली नाही. त्याकरता आम्ही सर्व बंधू भगिनी या आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. आता ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे का बा गोरगरिबांचे हाल होत आहे, पण आमचे किती हाल होत आहे आम्ही सांगू शकत नाही आहे. कारण आम कोणाच्या मुलांचे लग्न आलेले आहे, सर्वांच्या मुली कोणाच्या मुलांचे शिक्षण आलेले आहे, कोणांना काय म्हणजे कोणा आज आमच्यातले जवळपास सत्तर टक्के कर्मचारी असे आहे का त्यांना डा शुगर, डाय बी पी या अशा आजारांनी त्यांना घेरलेलं आहे. काम आमचं आमच्या मानधनाच्या याच्यामध्ये आम्हाला त्याच्या शंभर पट जास्त काम आहे. आम्ही ते कर
सरकारला शेवटचा इशारा काय राहिला?
जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आमची माघार नाही.
अ, मी doctor Sonali Amrit Nikumbh, R B S K medical officer आहे. ठीक आहे, हा. एन एच एम राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी यांनी आम्ही संप पुकारलेला आहे. आम्हाला शासनाने काहींना वीस वर्ष, काहींना पंचवीस वर्ष, काहींना सतरा वर्ष होऊन देखील कॉन्ट्रॅक्च्युअल म्हणजे कंत्राटी ठेवलेला आहे आणि अल्प अशा मानधनावर आम्ही सरकारला सेवा देत आहोत. हा आमच्यावरचा खूप घोर अन्याय असून सरकारने आम्हाला लवकरात लवकर परमनंट म्हणजे समा समावेशन आमचं करावं आणि आम्हाला सन्मानजनक मानधन वाढ द्यावी, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याच्यावर म्हणजे आम्हाला नाईलाज झाला सर, संप करण्याशिवाय श- शासन आमच्या मागण्या मान्यच करत नाहीये. आमची पिळवणूक होत आहे शासनाकडून, त्यामुळे आम्हाला संप करणं भागच पडलेला आहे.
इशारा काय
सरकारला इशारा आहे, आमचे लवकरात लवकर समावेशन आणि दुप्पट मानधन वाढ लवकरात लवकर व्हावी.
आज उपमुख्यमंत्री शहरात आहेत, त्यांना काही भेटण्याला जाणार आहात का?
हा. हो, त्यांना नि- निवेदन देण्यात आलेलं आहे, त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
जाणार आहे?